तर मित्रांनो पुन्हा एकदा स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर भरपूर दिवस झाले मी चिंबोऱ्यांना पप्पासोबत जात नव्हतो, तीन चार महिने तरी मी वर्षीच गेलो. तर आज आलो फायनली पप्पासोबत आज चिंबोऱ्या पकडायला. पप्पांना मी आलोय मस्तपैकी. आम्ही फगबीग टाकून घेतले, थोडा टाइम झाला त्याच्यामुळं. तर आपण फग दहा पंधरा मिनिटानंतर पालू, कारण थोडा टाइम द्यायला पाहिजे चिंबोरला. तर बघूयाच कशी व्हिडिओ होते. चिंबोरा पकडण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करू. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओ आवडली व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला नवे असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. आता पावसाला पण येते, त्याच्यामुळे लाल लाल डांगे असं मोठे मोठे चिंबोरा बघायला भेटतील. तर चला आता फग पालवाला करतो सुरुवात, बघू येतान का नाही येतान. तर बघा मित्रांनो, आता पप्पा फग पालवाला करते सुरुवात. पहिलाच फग आहे, बघूया भरपूर दिवसातून आलाय. पप्पा डांगे कुर्ली आली आली पप्पा वाला आली. अरे वा वा वा, एक नंबर पप्पा. दोन चिंबोरी आला, बघू शकता तुम्ही. chimbori एक नंबर आहे पप्पा, ही खायला लय भारी लागेल ना. भरपूर दिवसातून आलो पप्पा सोबत. पप्पा चिंबोरे भेटतील ना? मी आलो इथं. पप्पा बोलते भेटतील चिंबोरे, बघूया. तुम्ही पण कंटिन्यू राहा व्हिडिओ मध्ये. थोडा पाच सहा वेळा वाला असा वाढला ना मला की आपला दुसरा पग येतोय. आली आली आली. अरे वा वा पप्पा, एक नंबर. बघा ही पण एक नंबर चिंबोर आहे. चिंबोरीची साईज आहे मीडियम आहे ना आपा? मोठे येते का पप्पाला?
येतील येतील, मोठे पण येतील, बारीक पण येतील.
सर्व मिक्स चिंबोरी येणार आहे, बघा तुम्ही फक्त, माझ्या येणार आहे. आली आपा, आली. खाली गेला, दोन पग खाली गेले. इथं टाक पप्पा, म्हणजे जागा चेंज करायला पाहिजे. तिथं नाही आली ना मग दुसरीकडे टाकायचा, जरी आली तरी दुसरीकडे टाकायचा. एक दोन पालवणे आहे ना तिथे येतं चिंबोरी. नंतर आपल्याला माहित आहे बाबा नाही येणार तर साईडला टाकायचं बघ. नाही आपा आली लागा तर तीन पग खाली गेला आपा. तर मित्रांनो या पगाला चिंबोरी येणार आहे, गॅरंटी माझी आहे. तुम्ही बघा फक्त. पप्पा आता पालवते पग, पालवतो उठवतोय. आली आली बघा बाबा बाबा <laughs> दिसत पिशव्या येतात. chimbori होती, चिंबोरीच्या जागी पिशवी आली नाही आपा. मित्रांनो लय दिवसातून आलोय चिंबोऱ्या पकडायला, पण आता काही चिंबोरे येतच नाही. मी आलो इथे चिंबोरेच नाही, नाही तर पप्पा जाम चिंबोरे आणायचा. आज बघू तरी चिंबोरे भेटतील आपल्याला, कारण मी आलोय ना, थोड्याफार तरी भेटतील. बघू आता इथं फगालाय, बघू तुम्हाला दाखवतो. पप्पा डांगे कुर्ली येऊ दे. आली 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 आपा. याला शंभर टक्के चिंबोरे हा. बघ काय बोललो आपा तुला, चिंबोरे आहे. गेली पण लगेच आतमध्ये. तुला बोल ना आपा चिंबोरे आहे. मित्रांनो इथे एक कोचाम फग आहे, तुम्हाला दाखवतो. ते फगाला कुर्ली किंवा डांगे किंवा मध्यमची तिन्यात एक चिंबोरी येणार आहे, ही माझी गॅरंटी आहे. बघा फक्त आता आली आली बघा कुर्ली आली कुर्ली. मला काय बोलू येईल पप्पा. आली ना पप्पा?
आली आली.
बघा कशी आली, मस्त आली. काम पच्चीस ना. आणखी येतील बघा. पुढचा पण बघाय, पुढच्या भागाची पण गॅरंटी देतो. ते भागाला पण chimbori शंभर टक्के येणार. तर बघा तुम्ही बघता आता. पप्पा का मारू कॅमेरा? चला मारतो. पप्पा दोन यायला पाहिजे पप्पा, दोन आली बाबा बाबा.
आली.
कुर्ली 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 भरलेली chimbori आपा, भरलेली कुर्ली आलेले, मस्त चिखलातून आलेले, बिलातून आलेले. काम पच्चीस ना मित्रांनो. असे चिंबोरे येतील आपल्याला पावसाळ्यान. आज पहिल्यांदा आलो पप्पा सोबत. आता ये पागाला पण येईल बघा. आली आली पप्पा, आली आली आली. मीडियम साईज मीडियम साईज गेली असती आता.
काय चालू?
आली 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 बाबा बाबा. काय येते नुसतं पिशव्या जातात बाप्पा, रठ्ठे मोठे पिशव्या येतात. यो जर चिंबोरा असतं ना दीड दोन किलोचा असतं ना बाप्पा, याला तरी कार बाप्पा मोठी chimbori. मीडियम तरी येण्याचे चान्सेस जास्त आहेत. खालीच जात. याला येऊ द्या पा, याला पण येईल मित्रांनो. बघा तुम्ही फक्त बघा, येईल शंभर टक्के येईल, शंभर टक्के बोलतोय. आली आली बघा डांग्याला, मस्त डांग्याला लाल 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 नाही, थोडा नॉर्मल लाल आहे ना बापा. पावसाळ्यात कसं लाल येतील बाप्पा. दोन पागान दोन आले बघा. याला पण येईल शंभर टक्के येईल बघा. आले ना बा, आले आले. नाही खाली गेला. तर मित्रांनो इथं समोर फग आहेत बघा, हे फगाला चिंबूर येईल. पापा उठवते बघा आता. आली बघा एक शिंगरवाली आली. साईज थोडी छोटी आहे, एवढी पण नाही छोटी. पावसाला मोठे लाल लाल डांगे येते. मित्रांनो इथं तीन चार भाग आहेत, ते तीन चार भागांना चिंबोऱ्या येणार आहेत. आली बघा पहिले भागाला तर आले ना, पहिला भाग खाली गेला. दुसऱ्या भागात चिंबोरी येणार आहे. आता इथे एक फग आहे, ते भागाला शंभर टक्के चिंबोरी आहे. बघा तुम्ही आता. याला डांगे नाही तर कुर्ली नाही तर मीडियम साईज. आली आली आली. अरे वा वा बापा, एक नंबर कुर्ली आली बघा कुर्ली.
आली आली का झाली किती आली आली का?
बाबा बाबा पिशवी आली. पलटला आला डांग्या. आज लय वेळा फसवला पण डांग्या नाही, चार पाच वेळा तर पिशव्या झाल्या. याला तरी ये डांग्या, कुर्ली तरी ये कुर्ली डांग्या. बाबा chimbori chimbori आले, दोन पिशव्या आल्या, दोन पिशव्या सोबत chimbori. आज काय घडते काय बिघडते बापा आज. chimbori यायची तर पिशव्या पाठवतात. दोन तीन वेळा chimbori पण आली ना पिशवी पण आली. बापा कन्फ्युजन होत. आली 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 शंभर टक्के आली.
अरे आली
हे बघा मध्यम मध्यम व्हिडिओ तरी छोटी दिसतंय, समोरची बघा मस्त मीडियम साईज आहे. याला येईल बापा.
आली तर काय नाही
आले आले बाबा बाबा कैचे कैचे आता बारीक आले सोडून दिली बापाने. पिशव्या लय आल्याच नाही बापा, वाटत लागली पिशव्या तर वाटत लागली बघा. दोन वरिंग पाडले ना ऑलरेडी. <laughs> डांगे द्या पा.
आली काय
आली आली बाबा डबल पिशवी वाटत.
आली
काय बाबा गंडवताना पिशव्या निसते. येईल बघा chombora. मोरीला पक टाकल्याने मोरी, ही मोरी आहे मोरी, गोल मोरी. आली आली आपा शंभर टक्के. काय बोललो आली. मस्त शांत बसून आली. मला माहित होतं येईल, ये बघायला पण येणार आहे. ही मा मोठी chimbori कुठं गेली, डांग्या बिंग्या कुठं गेल्या. आला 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 मध्यमसा कुर्ली आली मस्त मस्त येते chimbori. मीडियम साईज जास्त आली आपल्याला. मोठ्या काय आल्या का नाही याची काही गॅरंटी पण नाही. कुर्ली डांगे कुर्ली डांगे याला येईल बघा, याला आणि पुढचे बघा शंभर टक्के chimbori.
आता काय नाही
बाबा बाबा काय आलाय बाबा करप्या <laughs> कसला बटा करप्या. अरे chimbori पण आहे. ही बघा chimbori पण आली, दिसली पण नाही ना बा. याला पण येईल बघा chimbori. आराम के साथ जे जे गाजो आज chimbori खेकडा आले आले. काही खाली पण जातन, खाली म्हणजे खाली पण जात चिंबोऱ्या. फग कुर्ली आपा
आली त्यांना काय लाव ना.
आले आले. काही ना काही आज गंडवलं आपलं आपल्या जाम चिंबोरीने जाम गंडवला. काही पण पाठवता पाकान. पिशव्या खायला बांधल्या का आपण डोकच्या आपा. आले आले बारकी भागाला बारीकच येणार chimbori.
आली आली, गेली पण लगेच. आता मित्रांनो आम्ही फग उचलतो कारण पाणी झालंय. दोन पग उचललं पप्पाने. आपलं किती आहेत बाबा पग? पस्तीस आहेत पग, पस्तीस का चौतीस आहेत?
चाळीस पंचवीस चाळीस
चाळीस आहेत, चाळीस आहेत मित्रांनो. मी मोजलं पण नाही. याला येईल नवे ठिकाण टाकले पग, त्याच्यामुळे chimbori शंभर टक्के येईल, शंभर टक्के
आली.
आली बघा. मस्त chimbori आली, आराम के साथ आरामची chimbori आली नाही आपा. आता ते पागाला पण येईल chimbori. बाहेरशीच घ्या पा, आतमध्ये काला घेता. थोडे थोडा उजेड मारू दे, उजेड येऊ द्या पण मोठी chimbori. मग अशी आलती तिथं मित्रांनो. तिथे इथं ढांगे आलता, बारका बघाय, त्याच्यामुळे गेला तो, बसला पण नाही नीट, लई जड आलता. याला ये मग कसं पलत ना त्या बघतो मी. तर मित्रांनो आपण आहे ना सर्व फगबीग उचलून जुलून पण घेतले आणि कोंबडीच्या डोकच्या होत्या त्या पण सोडून दिल्या. आता बघू शकता, तुम्हाला दाखवतो आपण सर्व फगबीग जुलून घेतले. तर बघा फगबीग जुलून घेतले आणि आपण आता थोड्याच वेळात ब्रिज खाली पोहोचणार आहे. तर तुम्हाला दाखवतो आपल्याला किती चिंबोऱ्या भेटल्यात. तर बघू शकता मित्रांनो, मस्त अशा चिंबोऱ्या भेटल्या आपल्याला. पण अर्धे पागांची व्हिडिओ, चिंबोऱ्यांची व्हिडिओ काढायला भेटली नाही, पण जास्त जरा टाइम झाला त्याच्यामुळे पटपट पटपट केला आम्ही. तर बघू शकता मस्त चिंबोऱ्या भेटल्या आपल्याला, काम पच्चीस झाला. हे बघा मस्त कुर्ली डांगे भेटले, पोकाल डांगे आहे ह्यो. कुर्ली मस्त आहे, बघू शकता तुम्ही. काम पच्चीस नाही पा.
हो पच्चीस.
तर मित्रांनो तुम्हाला आजची व्हिडिओ कशी वाटली एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडली व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला नवे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला आपल्या दोन तीन दिवसात व्हिडिओ बघायला भेटतील. तर चला अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये भेटत राहतो. तोपर्यंत बाय बाय.